मित्रांनो, तुमच्याही तूर पिकात अजून पन्नास पर्सेंट फुलं जर असतील किंवा तीस चाळीस पर्सेंट जरी फुलं असतील तरी तुम्ही त्याच्यामध्ये कोराजन वापरणे किंवा न वापरणे हा संभ्रमात असाल तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. मित्रांनो, आता आपली जी तूर पीक आहे तुम्ही जर इथं बघितलं तर काही अजून कणावस्थेतच आहे, इथं तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर काही जे आहेत ते शेंगा झालेल्या आहेत आणि काही पापड्या आणि फुलं. आता अशी परिस्थिती आहे की याच्यामध्ये पन्नास चाळीस पन्नास पर्सेंटच्या आसपास शेंगांचं प्रमाण आहे आणि काही पर्सेंट फुलं आहेत आणि अजून त्याच्यामध्ये कळ्यांचं त्याचबरोबर कणाची अवस्था आहे. मग आता यामध्ये आपल्याला आता उद्या फवारणी घ्यायची आहे. त्याच्यामध्ये आपण डायरेक्ट डायरेक्ट म्हणजे आपली ही तिसरी फवारणी होते तर याच्यामध्ये एकवीस दिवस कालावधी टिकण्यासाठी आपण कोराजन वापरू शकतो. परंतु मित्रांनो, जर आत्ता कोराजन वापरलं तर ही जे फुलं आहेत बरेचसे तर ते तग धरत नाही आणि कोराजन काय करते की जेवढे शेंगांचं प्रमाण आहे बारीक बारीक जरी असली तर त्यांच्याच याच्यासाठी कार्य करते आणि ते थोडंसं हेवी डोस असल्यामुळे फुलांची गळ होते. मग आता त्यासाठी फवारणी घेताना म्हणजे आता तिसरी फवारणी घेताना आपण याच्यामध्ये बॅराझेट घेणार आहोत. बॅराझेटचा रिझल्ट पंधरा दिवस ते एकवीस दिवस काम करणार आणि त्याच्यामध्ये सोबतच आपण एक स्टीम प्लस घेणार आहोत. लक्षात ठेवा नाव इझी स्टीम प्लस. त्याच्यामध्ये मित्रांनो खताचं, त्याचबरोबर फुटव्यांचं, त्याचबरोबर बुरशीचं हे सगळं कॉम्बिनेशन एकाच घटकामध्ये असल्यामुळे आपण त्याच्यामध्ये न टिल्ट घेणार आहोत न त्याच्यामध्ये आपण मायक्रोन्युट्रिएंट घेणार आहोत. त्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये आल्यामुळे आपण तेच एक वापरणार आहोत. आता ते कॉम्बिनेशन आपल्याला पडलं, आपल्याला टोटल तीस पंप सात एकरामध्ये लागतात, तर आपल्याला ते अडीचशे अडतीसशे रुपयामध्ये सगळं औषध गेलं. थोडंफार अजून त्याच्यामध्ये ॲड करता येईल तर असं आपल्याला एकंदरीत एकरी सहाशे रुपये खर्च आता येत आहे तिसऱ्या फवारणीला. आता तुमचीही जर तशीच अवस्था असेल तर तुम्ही सध्या त्याच पद्धतीने ते कॉम्बिनेशन घेऊ शकता. इझी स्टीम प्लस नाव लक्षात असू द्या, त्याच्यामध्ये सगळं हे कॉम्बिनेशन आहे. हां, जर तुम्हाला असं घ्यायचं नसेल कुठलंच तर तुम्ही त्याच्यामध्ये तीन घटक असलेलं, पहिली गोष्ट कीटकनाशक आपलं हे झालं बॅराझेट. बॅराझेट मित्रांनो पूर्ण पंधरा ते एकवीस दिवस काम करते. प्रोक्लेमपेक्षा हेवी डोस आहे. आता कित्येक शेतकरी सजेस्ट करतात की तुम्ही पुन्हा प्रोक्लेम वापरा, परंतु काय होते ते जर घटक आपण रिपीट केले तर त्याचा एकंदरीत ज्या एकंदरीत या अळ्या किंवा काय गोष्टी असतात रिपीट त्याची प्रोसेस जर असली तर त्या त्याच्यावर काम करत नाही, ही सत्य परिस्थिती आहे. मग तुम्ही दुसरं औषध त्याच्यामध्ये घेऊ शकता. मग तेच आपल्याला करायचं आहे की त्याच्यामध्ये बॅराझेट आपण वापरणार आहोत. आता इथं जर बघितलं तर काही ठिकाणी खूप चांगल्या शेंगा दिसत आहे, काही काही ठिकाणी खूप जास्त फुलंसुद्धा दिसत आहे. मग अशा अवस्थेत तुमचं तूर पीक असेल तर तुम्हाला तेच गोष्ट करणे गरजेचं आहे, जेणेकरून तुमची तिसरी जरी फवारणी वाढली पुढं तर त्याच्यामध्ये तुम्हाला चांगला हेवी डोस आपल्याला घेता येईल, म्हणजे कोराजनचा. मग आता आपण त्याच्यामध्ये ते घटक ॲड करणार आहोत, म्हणजे दोनच घटक घेणार आहोत, एक बॅराझेट आणि त्याच्यामध्ये इझी स्टीम प्लस. मग आता त्या घटकामध्ये आपल्याला इतर तीन गोष्टी मिळत आहे म्हणून आपण ते घेत आहोत. पहिली गोष्ट, याच्यामध्ये बुरशीनाशकसुद्धा आहे, खतंसुद्धा आहे आणि त्याचबरोबर त्याच्यामध्ये मायक्रोन्युट्रिएंटसुद्धा आहे. मग त्या सगळ्या गोष्टी असल्यामुळे आपण ते घटक असलेलं घेत आहे. तुम्हाला जर तसं नाही वापरलं किंवा नाही आवडलं तर तुम्ही त्याच्यामध्ये काय घेऊ शकता की त्याच्यामध्ये बुरशीनाशक घेऊ शकता. फुलांच्या वाढीसाठी, फुलांची जी एकंदरीत अवस्था आहे ती परिपक्व होण्यासाठी त्याच्यामध्ये तुम्ही बायो टाटा बहार घेऊ शकता. तुम्हाला वाटलं तसं तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करू शकता. परंतु ह्या फवारणीत आपण ज्या दोन गोष्टी घेतलेल्या आहेत त्या आपल्याला उद्या किंवा परवा फवारणी घेत असताना घ्यायची आहे. साधं सिंपल, आपण पहिले सुरुवातीला जेव्हा फवारणी घेतली तर पहिली फवारणी आपली फक्त सात एकराची बाराशे रुपयापर्यंत गेली, म्हणजे एकदम कमी खर्चामध्ये ती आपण केली होती. तेव्हा आपलं तूर पीक नेमकं कणावर होतं, अळीचा कुठलाही प्रादुर्भाव नव्हता. त्याच्यामध्ये जी पाणी गुंडाळणारी अळी होती तिचा पूर्ण नायनाट झाला होता, ती गोष्ट केली. त्यानंतर पंधरा दिवसांनी सॉरी आठ ते नऊ दिवसांनी आपण दुसरी फवारणी घेतली होती. आता पहिल्या फवारणीत आपण काय घेतलं, प्रोके प्रोफेक्स सुपर आणि त्याच्यामध्ये एक चांगलं टॉनिक वापरलं, ते आपलं होतं सुपर बियॉन नावाचं. तुम्हाला दुसरंही कुठलं भेटलं असतं, टाटा बहार जरी भेटलं असतं तरी ते चांगलं होतं, स्वस्तात मस्त. ती झाली पहिली पहिली फवारणी. त्याच्यानंतर दुसरी, त्याच्यानंतर आपण आठ दिवसांना घेतली. त्याच्यामध्ये आपण प्रोक्लेन घेतलं, त्याचबरोबर मायक्रोन्युट्रिएंट घेतलं, त्याचबरोबर आपण हेक्झल कंपनीचं बुरशीनाशक घेतलं आणि टाटा बहार घेतलं. तर टाटा बहारचा सुद्धा आपल्याला खूप सारा बेनिफिट झाला, आपल्या फुलांची एकंदरीत संख्या वगैरे सगळी वाढली. मग आत्ता आपल्याला फवारणी घेऊन पंधरा दिवस जेमतेम झालेले आहेत. आणि तुम्ही जर बघितलं तर म्हणजे संपूर्ण या साडेतीन एकराच्या प्लॉटमध्ये सारखी अवस्था नाही आहे. इथं बघा, आता इथं फुलंच जास्त आहे, फुटवे जास्त आहे, कणसुद्धा जास्त आहे. मग आता इथं जर आपण डायरेक्ट डायरेक्ट कोराजन वापरलं तर याच्यामध्ये काय परिणाम होईल, जास्त परिणाम झाल्यामुळे फुलांची संख्या किंवा फुलंच वाढून जातील किंवा फुलांचं त्याच्यामध्ये रूपांतर होणार नाही. म्हणून आपण बॅरेझेट वापरणार आहोत. कारण सगळ्या वरती जर गेलो तर खूप साऱ्या शेंगा दिसत आहेत, खाली जर आलो तर खूप सारे कण दिसत आहेत, मधात जर गेलो तर खूप सारे फुलंसुद्धा दिसतात. अशी एकंदरीत सगळ्याच शेतकऱ्यांची तूर पिकाची अवस्था आहे. मग त्या पद्धतीनं आपल्याला फवारणी जर वाढत असेल, तूर पीक लांबत असेल तर तसं आपल्याला घ्यायचं आहे. मग हे जे घटक तुम्ही घेऊ शकता किंवा मी जो उद्या फवारणी घेत आहे त्याच्यामध्ये इझी स्टीम प्लस ते चार म्हणजे तीन घटकांचं ते काम करते. म्हणजे तीन घटक कोणकोणते, बुरशी, खत आणि त्याच्यामध्ये फुलांची संख्या वाढण्यासाठी किंवा फुलांचं शेंगात रूपांतर होण्यासाठी त्या गोष्टी झाल्या. आणि आपण त्याच्यात बॅरेझेट बॅरेझेट तर एकवीस दिवस तुम्हाला बोलायचं काम नाही आहे. म्हणजे अशी जरी अवस्था असली तर त्याच्यामध्ये शेंगांचा दाना पोसवणे तेही घटक त्याच्यामध्ये येतात. मी काही कुठल्या ह्याचं ब्रँडिंग करत नाही किंवा काय नाही, पण आपण ते आणलं आणि स्वस्तात असल्यामुळे आपण ते घटक घेतलेले आहेत. त्याचबरोबर आपल्याला तिसरी जेव्हा आपण फवारणी करणार आहोत त्याच्यात तर आपण खत घेणार आहोत म्हणजे आहोत. तर अशा पद्धतीनं आज आपण योगायोग चक्कर मारला की कशा स्थितीमध्ये आपला हा साडेतीन एकराचा प्लॉट आहे, त्याच पद्धतीने आपण फवारणीचं एकंदरीत नियोजन करणं गरजेचं असते. आता तुमचा एकंदरीत प्लॉट कसा आहे ते सुद्धा तुम्ही कमेंटच्या माध्यमातून सांगा आणि तुम्हाला मग त्या हिशोबानं कशा पद्धतीने नियोजन करणे गरजेचं आहे. आता तुम्ही जर बघितलं तर इकडचं जे अंग आहे तर इकडून चांगल्या पद्धतीने शेंगा, त्याचबरोबर चांगल्या पद्धतीने फुलं दिसतात आणि तेच इकडचं अंग. तर काय झालं आहे की सूर्यप्रकाश असा असल्यामुळे इकडची जी साईट आहे ती जास्त फुलं, जास्त फळं, जास्त सगळ्या गोष्टी, आणि इकडची जी आहे ती कमी. आता इथनं साप तुम्हाला दिसते की इथनं ही जी ओढ आहे ही कमी दिसते आणि पूर्ण जर आपण तिकडून गेलो तर पुन्हा तीच सिच्युएशन. आता हीच ओढ आपण अशी बघणार आहोत. इथे बघा, इथनं शेंगा जास्त आहेत, त्याचबरोबर सगळ्या गोष्टी आपल्याला जास्त दिसतात. तर हा फरक जो आहे हा एकंदरीत सूर्यप्रकाश किंवा त्या गोष्टींचा आहे. हां, आता नेमकेपणाने तुमचं तूरपीक कुठल्या अवस्थेत आहे? तुमचं तूरपीक जर अजून फुलावस्थेतच असेल तर तुम्हाला टाटा बहार घेणं म्हणजे गरजेचं आहे म्हणजे आहे. दुसरं तुम्ही कुठलंही घेऊ शकता, परंतु आपल्याला टाटा बहारचे चांगले आणि एकदम चांगले रिझल्ट आलेले आहेत, त्यामुळे आपण टाटा बहार वापरलेला आहे. यावेळेससुद्धा आपल्याला त्याच्यामध्ये घ्यायचं होतं काल परवापर्यंत, परंतु हेच जर एक कॉम्बिनेशन आपल्याला असं भेटत आहे की त्याच्यामध्ये सगळ्या ह्या गोष्टी येतात, दाना पोचवण्यासाठी सुद्धा येते, त्याचबरोबर फुलांचं पापडीत रूपांतर करण्यासाठी येते, त्याचबरोबर बुरशीनाशकसुद्धा येते. मग स्वस्तात मस्त अठराशे रुपयामध्ये आपले ते तीस पंप होत आहेत. मग आता आपल्याला टोटल सात एकरासाठी सुद्धा तीस पंप लागतात, अठराशे रुपयाचं ते झालं आणि बॅरेझेट आपलं झालं दोन हजार रुपयाचं. मग टोटल आपल्याला अडतीसशे रुपये झालेले आहेत. वरून जर थोडंसं जर कमी जास्त पंप झाले तर आपले वाढतील, परंतु तसा जरी हिशोब एकंदरीत लावला म्हणजे चार पाचशे रुपये वाढतील, तर आपल्याला एकरी सहाशे रुपयामध्ये आपले फवारणी होतात. आता कित्येक शेतकरी आपण जी मागे फवारणी घेतली दुसरी, त्याच्यामध्ये सुद्धा म्हटले की एकरी चार पंपामध्ये कसं होईल, ऐंशी लिटरमध्ये कसं होईल, आपण केलं आणि तुम्ही बघू शकता की कुठंच अळीचं कुठलंच प्रमाण नाही आहे, कुठंच नाही आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा जर घेत असाल तर त्या पद्धतीने त्याच्यामध्ये तुम्ही घटक घ्या, जेणेकरून तुमच्याही तूर पिकामध्ये ती अवस्था जर असेल तर ती तुम्हाला टाळता येईल किंवा ते शेंगांचं प्रमाण किंवा काय ज्या गोष्टी असेल तर तुमच्या त्या परिपक्व होऊन जातील. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की एकंदरीत कित्येक शेतकऱ्यांच्या अजून तूर पाहिजे तशी फुटली नाही. आता त्याचं कारण असं झालं आहे की खाली जमिनीत ओलावा आहे आणि तो ओलावा टिकून असल्यामुळे काय झालं की पाहिजे तशी अजून ग्रोथ नाही आहे. आणि ज्या जमिनी अशा आहे की पाणी त्या जमिनीमध्ये टिकत नाही, त्या जमिनीच्या शेंगा आत्ता आज रोजी पक्क्या झालेल्या आहेत, अशी सुद्धा सगळीकडे सिच्युएशन आहे. मग तुमचं तूर पीक कसं आहे तुम्हाला माहिती आहे, त्या हिशोबानेच तुम्हाला सगळ्या गोष्टी करणे गरजेचे आहे. कोणी काय सांगेल ते नाही, परंतु तुमच्या एकंदरीत पिकाचं नियोजन कसं आहे, काय आहे, त्यानुसारच तुम्हाला फवारणी घेणं गरजेचं आहे. अशा एकंदरीत गोष्टी आहेत. आपलं जर तूर पीक म्हटलं तर पूर्ण आपल्या साडेतीन एकरामध्ये एकदम क्वालिटी सध्या तूर आहे. बघा इथं शेंगांचं प्रमाणसुद्धा चांगलं आहे, त्याचबरोबर दाणे भरायला बऱ्याच ठिकाणी सुरुवात झालेली आहे. मग दाण्यासाठी आपल्याला माहिती आहे की खत एकंदरीत गरजेचं आहे. मग जे आपण बायोस्टीम इझिस्टीम घेत आहोत त्याच्यामध्ये खतांचं प्रमाण आहे, त्या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये कव्हर होऊन जातील. आपल्याला वेगळं याच्यामध्ये खत देण्याची कुठलीही एक गरज नाही आहे. तुम्ही तसंच कंटेंट असलेलं दुसरं सुद्धा कुठलं तरी वापरू शकता, असं एकंदरीत आहे. आणि पुन्हा एकदा तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तुमचं पीर तूर पीक एकंदरीत कसं आहे ते सुद्धा कमेंटच्या माध्यमातून सांगा. हे तूर पीक कसं आहे ते सुद्धा कमेंटच्या माध्यमातून सांगा. याच्यामध्ये जे अंतर आहे ते साडेदहा फूट आहे. आता आपण एवढे व्हिडिओ बनवलेले आहेत की हदच्या बाहेर, त्याच्यामध्ये आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये त्याच त्याच गोष्टी सांगितलेल्या आहेत. त्यामुळे <clears throat> हा जो व्हिडिओ आहे याच्यामध्ये सुद्धा थोडंसं जे काय एकंदरीत नियोजन आहे ते सांगणं गरजेचं आहे. लागवड जर म्हटली तर ड्रिपच्या माध्यमातून दोन दोन दाणे आपण लागवड आहे, सव्वा फुटावर ती लागवड आहे. आता इथं एक बी पाहिजे होती पण तो नाही आहे, तरीसुद्धा चांगल्या पद्धतीने इथं ग्रोथ आपल्याला पाहायला मिळते. ते झालं लागवडीचं. त्याच्यानंतर आठ दिवसानंतर आपण एन पी के याला दिलं होतं ड्रिपच्या माध्यमातून एकरी एक किलो, साडेतीन एकराचा प्लॉट आहे, आपण साडेतीन एकरामध्ये साडेतीन किलो ते घेतलं होतं. त्यानंतर काय झालं की हे तूर पीक जेव्हा तीस पीक दिवसाचं झालं तेव्हा इथं पहिली शेंडे कोणी तुम्ही बघू शकता तिथं केलेली आहे. त्यानंतर याच्यामध्ये सोयाबीनची आपली लागवड झाली होती. म्हणजे तूर पीक साधारणतः आपलं आठ दहा दिवसाचं असतानाच त्यानंतर आपण याच्यामध्ये सोयाबीनची ट्रॅक्टरच्या माध्यमातून लागवड केली. मग सोयाबीनसोबतच त्याची जी काही मेहनत घेतली, म्हणजे सोयाबीनला जशा पद्धतीने दोन तीन फवारण्या होतात त्याच फवारण्या या तुरीवर आल्या त्याच्यासोबतच्या. त्यानंतर आपलं सोयाबीन निघून गेलं. मग सोयाबीन निघाल्यानंतर आपण याला पाणी थोडंसं पाणी दिलं, त्याच्यामध्ये आपण याला युरिया टाकला होता एकरी साधारणतः दोन तीन किलो. मग त्यामुळे ते सुद्धा त्याची चांगली वाढ झाली. कारण काय झालं होतं की पाऊस जास्त झाल्यामुळे ती पाहिजे तशी आपली तूर पीक तूर फुटली नव्हती, ते गोष्ट झाली. मग परत काही दिवसांनी पाऊस एक पडला दोन नोव्हेंबरला. मग दोन नोव्हेंबरला पाऊस पडल्यानंतर आपण तीन नोव्हेंबरला एकरी पंधरा किलो युरिया टाकला आणि त्याचं बेनिफिट असं झालं की चांगल्या पद्धतीने ही ग्रोथ आपल्याला पाहायला मिळते. व्हेजिटेटिव्ह त्याची प्रचंड ग्रोथ झाली. आता बघा पूर्ण चांगली अशी ग्रोथ झाली. त्यानंतर काय झालं की परत आपण साधी सिंपल फवारणी घेतली, प्रोपेक्स सुपर जे सुरुवातीला मी सांगितलं त्याच्यामध्ये सुपर बियॉन नावाचं टॉनिक घेतलं होतं, जेवढे जेव्हा ती आपली तूर कणावर आली होती ती झालं. त्याच्यानंतर आठ दिवसांना परत आपण प्रोक्लेन, त्याच्यामध्ये हेक्झल बुरशीनाशक, त्याच्यामध्ये मायक्रोन्युट्रियंट एफ आर सी कंपनीचं, त्याच्यामध्ये टाटा बहार घेतलं. त्याचा कालावधी आता पंधरा दिवस संपलेला आहे, पण अजूनही कुठं आपल्याला अळी दिसत नाही आहे. आपण खूप फिरलो प्लॉटमध्ये, जिथं नाही तिथं फिरलो, ह्या साडेतीन एकराच्या फिरलो, त्यानंतर दीड एकराचं फिरलो, त्याच्यानंतर दोन एकराच्या फिरलो, कुठंच आपल्याला अळी आढळली नाही. मग तरीही आपल्याला तिसरी फवारणी घेणं लवकर का गरजेचे आहे, कारण हे जे शेंगा झालेले आहेत हे पोसावणं गरजेचे आहे. चांगल्या अशा पद्धतीने क्वालिटीचा दाणा त्याच्यामध्ये येणं गरजेचं आहे, म्हणून आपण ती फवारणी तिसरी याच्यामध्ये घेणार आहोत. आणि खूप साऱ्या कुठं कुठं पन्नास साठ सत्तर पर्सेंट शेंगा झालेल्या आहेत, मग त्या शेंगा भरणे गरजेचं आहे, चांगल्या क्वालिटीनं भरणे गरजेचं आहे. आता इथं हे बघा शेंग तयार आहे, क्वालिटीनं भरलेली आहे, त्याचे आपण दाणे काढून बघू. बघा एकदम जाड असा दाणा आहे. मग असं एकंदरीत चांगलं तूर पीक आपलं झालं पाहिजे, त्यासाठी आपण याच्यामध्ये आता लवकरच तिसरी फवारणी उद्या किंवा परवा याच्यामध्ये घेणार आहोत. दाणे जर बघितले तुम्ही, आता हे चार दाण्याची शेंग आहे, तर चांगल्या क्वालिटीचे याच्यात दाणे आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि अशीच मेहनत आपल्याला पुढं दोन फवारणीत घ्यायची आहे. म्हणून तुम्हाला सुद्धा सांगतो की तुमचं तूर पीक एकंदरीत कसं आहे त्या हिशोबानंच तुम्ही त्याच्यामध्ये फवारणी घेणं गरजेचं आहे. जर शेंगाच पूर्ण झालेल्या असेल तर डायरेक्ट तुम्ही त्याच्यामध्ये कोराजन वापरू शकता, परंतु जर फुलं असतील तर फुलावस्थेत तुम्ही कोराजन टाळा. कोराजन काय करते की जे फुलं राहिलेले आहेत त्यांचा काहीच उपयोग होत नाही. मग वरचं जे काही जे मटेरियल आहे ते मग त्याच्या शेंगा होणं राहूनच जाते, असं एकंदरीत होते. तर मित्रांनो भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत धन्यवाद. आजच्या व्हिडिओ बनवण्यामागचं उद्दिष्ट असं होतं की तुम्ही जे पुढची फवारणी घेताय नेमकेपणाने तुमचं तूर पीक कसं आहे त्या अनुषंगानेच तुम्हाला त्याच्यामध्ये फवारणी घेणं गरजेचं आहे. शेंगांचं प्रमाण जास्त असेल तर तुम्हाला तशी फवारणी घेणं गरजेचं आहे. फुलांचं प्रमाण जास्त असेल तर त्या रिलेटेड कंटेंट घेऊन तुम्ही त्याच्यामध्ये फवारणी घेणं गरजेचं आहे. बॅरेझेटसुद्धा हेवी आहे, परंतु एवढं हेवी नाही आहे. प्रोक्लेमसुद्धा आपण याच्यामध्ये वापरू शकत होतो, परंतु पहिलंच आपण प्रोक्लेम वापरलं त्यामुळे आपण ते टाळलं. मग त्याच्यापेक्षा आपण आणखी दुसरं कुठलं तरी वापरणं गरजेचं होतं किंवा शक्यता होती. परंतु पुढे जर अळी तेच कंटेंट असलेलं वापरल्यानंतर जर त्याच्यामध्ये ती रोगप्रतिकारशक्ती वाढली तर ते काम करत नाही. मच्छरांचं आत्ता ज्या परिस्थितीत झालेलं आहे, ज्या तसं जर इकडेसुद्धा झालं तर मग आपल्याला वीस एकवीस दिवस तो फवारणा फवारणीचा काळ किंवा तो फवारा टिकणार नाही. ह्या सगळ्या गोष्टी असल्यामुळे आपण ती फवारणी घेताना बॅरेजेटची घेणार आहोत. तुमचं पुन्हा एकदा कसं तूर पीक आहे त्यानुसारच तुम्ही नियोजन करा. तर मित्रांनो धन्यवाद. व्हिडिओ थोडा लांब झाला, परंतु सगळ्या गोष्टी याच्यामध्ये कव्हर करणे गरजेचं होतं म्हणून आपण त्याच्यामध्ये कव्हर केलं. तर चला भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, सगळे व्हिडिओ बघून घ्या कशा पद्धतीने आपण यावर्षी नियोजन केलं, पारंपरिक सोडून आधुनिक पद्धतीने कसं आपलं नियोजन आहे आणि उत्पन्न किती होईल हे अजून माहिती नाही, परंतु पारंपरिकपेक्षा चांगलं क्वालिटीचं तूर पीक आहे. पारंपरिकमध्ये आपल्याला एकरी पाच ते सहा क्विंटल तूर व्हायची. यावर्षी आपल्याला असं वाटतं की आठ ते दहाच्या दरम्यान आपला रिझल्ट लागेल, कारण थोडं लेट झालं होतं. बारा जूनला आपली पेरणी झाली होती. पुढच्या वर्षी आपण मे एंडिंगला सव्वीस सत्तावीसला पेरणी करणार आहोत, त्यामुळे सुद्धा आपल्याला बेनिफिट होईल. आणि हे जे तुम्हाला अंतर दिसत आहे पुढच्या वर्षी हे अंतर पूर्णपणे झाकेल. हिच्यात मधात फक्त अर्धा ते एक फूटच गॅप राहील, तो आपल्याला चालण्यासाठी, फवारणी घेण्यासाठी. आणि एकंदरीत निश्चितच एकरी दहा क्विंटलच्या वर आपल्याला उत्पन्न होईल. यावर्षी आपल्याला एकंदरीत आठ ते नऊच्या दरम्यान ह्या साडेतीन एकरामध्ये.